राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सगळ्या अशा क्राईमच्या ह्याच्या घटना बघत असताना बऱ्याच बायांनी स्वतः, म्हणजे ज्या बाया वाईट आहेत त्यांनी स्वतःच्या पतीची हत्या प्रियकराच्या मदतीने केलेली आहे. काहींनी कोर्टात खेचले त्यांना, काहींनी म्हणजे हे कशामुळे होतं, त्या पतीविषयी किंवा असलेल्या मुलाविषयी अजिबात माया नसल्यामुळं. ती फक्त कोर्टाला दाखवायला आहे की माझा मुलगी आहे, दुनिया हिंदारी आहे, काय नाही. जेवढा प्रेम एक बा बाप करू शकतो ना, तर अशा वाईट बाया नाही करू शकत. हा प्रसंगी यांनी मुलांचं सुद्धा नरडी दाबलेली आहेत. वाईट बाया बघत असताना समाजात बा चांगल्या बाया ज्या अठ्ठ्याण्णव टक्के आहेत मी म्हणतो, तशाच एका स्त्रीची स्त्रीचं हेही रूप तुमच्या नजरेसमोर आणणं मला गरजेचं वाटतं. घटना परवा दिवशी संध्याकाळी झाली आणि काल हा विषय संपलेला आहे. मतदान होऊन गेलं होतं, त्याच्यामुळं ही बातमी, ही घटना तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. खामकरवाडी, तालुका शिरूर कासार, तुम्हाला माहिती बीड जिल्ह्यातला शिरूर कासार तालुका आहे आणि त्यातलं खामकरवाडी. त्या ठिकाणी कन्हैयालाल पांडुरंग खामकर आदर्श शिक्षक, दोनदा पुरस्कार मिळाला त्यांना, आदर्श शिक्षक, एक नंबर माणूस. त्या शिक्षणात ज्ञानाचं दान करण्याव्यतिरिक्त ही व्यक्ती समाजातल्या गोरगरीब दीन लोकांना मदत करायची, कोणाचे फार्म भरून देणे, कोणाचं काय, आणि सगळ्या संघ चांगलं, कुठला पक्ष नाही, कुठला राजकीय नेत्याची बूट चाटणे नाही, काय नाही काय नाही, असा सरळ मार्गी माणूस. ही जी व्यक्ती, ह्या व्यक्तीला थोडासा आता कसं आहे, आपल्या आयुष्याची दोरी वरच्याच्या हातात आहे, त्याला काय कोण मालक नाही. आणि तुम्ही आम्ही सगळी जन्म झाल्या म्हणजे एक ना एक दिवस आपला टायमिंग आणि वार लिहिलेला आहे, त्याच्याबद्दल विवाद नाही. त्या आदर्श शिक्षक जे आहेत कन्हैयालाल खामकर, त्यांना काही दिवसापूर्वी त्यांना अटॅकचं थोडंसं जाणवलं, छातीवर दबाव, छातीवर दुखणं हे ते. मग त्यांनी त्वरित टेस्ट करून घेतल्या. ते म्हणले बुवा चरबीच्या गाठी किंवा बॅड कोलेस्ट्रॉल नावाचा एक प्रकार असतो, तो इतका साठला आहे की बायपास करावं लागेल. बायपास इतकी सोपी प्रक्रिया नाही. बायपास म्हणजे छातीचा आपल्या बरगाड्याचा हा पिंजरा, हा पिंजरा, आता ह्या बाजूला आहे फुफ्फुस आणि ह्या बाजूला आहे हृदय. उजवा हात डावा हात, डाव्या हाताच्या खाली असतं हृदय. ह्या हृदयाच्या छातीचे दोन्ही पिंजरे असे उचकाटले जातात बायपास म्हणजे. इथून जी सुरुवात करतात ते डायरेक्ट बिंबीपर्यंत फाडितात, बेकार काय बायपास म्हणजे लय मोठं ऑपरेशन. ते पिंजरे उचकाटणे, संपूर्ण हृदय मोकळं होतं, त्यातल्या नलिका आहे त्याच्यामधून सगळी घाण काढणे हे करणे, ते बायपासची प्रक्रिया जटिल प्रक्रिया एकदम. आणि डॉक्टरसुद्धा निष्णात असतात त्याच्यासाठी, आणि त्याचा ते खर्च पण तेवढाच पट्टीचा असतो. ह्या कन्हैयालालचं ते बायपासचं ऑपरेशन झालं, होऊन द्या. त्याच्यानंतर उपचार घेतला, काही दिवस निघून गेले, ते कामावर जायला लागले.
पण त्यांना कुठंतरी कधीतरी कळ मारायचं, दुखायचंच. म्हणजे कसं व्हायचं की ते म्हणले आता ऑपरेशन एवढं मोठं झालेलं आहे, म्हणलं थोडंफार दुखणं सहन केलं पाहिजे. त्यांनी ट्रीटमेंट केली, सगळं व्यवस्थित चालू होतं, गोळ्या चालू होत्या, रक्त पातळ व्हायच्या. त्यांची जी पत्नी आहे ती पत्नीचं नाव आहे राहीबाई कन्हैयालाल खामकर. दोन मुलं आहेत आणि ही जी पत्नीसुद्धा इतकं म्हणजे सुंदरपणे त्या नवऱ्याची त्या पत्नीने सेवा केली, कारण घराचा आधारस्तंभ आहे आणि संसाररूपी आपल्या जे गाडा आहे त्या गाड्याचं दुसरं चाक म्हणजे पत्नी. राहीबाईने अजिबात कसूर केली नाही, रात्रंदिवस नवऱ्याची सेवा केली आणि त्या नवऱ्याला त्याच्यातून आजारपणातून बाहेर काढलं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. काय घडलं, काय झालं असन, काय त्यांच्या नश जीवाला माहिती ती आपल्याला सांगता येणार. पण ह्या कन्हैयालाल यांना गुरुवारी संध्याकाळी अचानक पोटात दुखायला लागलं, छातीत दुखायला लागलं, चमका मारायला लागला. म्हणजे अशी परिस्थिती व्हायला लागली की परत अटॅक येतोय काय असं त्यांना दाब यायला लागला छातीवर. ते स्वतःच्या हाताने स्वतःच्या छातीवर बुक्क्या मारायला लागले. मग ती ऑपरेशन झालेलं हे ते त्याच बाकीच्यांनी ओळखलं होतं. त्यांना आता पटक्यास आता गावाकडं काय खामकरवाडीत काय मोठं रुग्णालय नाही काय नाही, म्हणले पेशंट पटकून आपल्याला शिरूर कासार या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी न्यायचं. पाटकुनी गाडी आणली की स्पीडने पेशंट तिथून हलवलं. पेशंट हलवल्यावर तिथं जाऊस तर ते थोडे बेशुद्ध पडल्यासारखे झाले आणि उपचार चालू केलं, पण त्या उपचाराला प्रतिसाद मिळाला नाही. तीव्र हृदयविकारच्या झटक्याने रात्री त्यांचं निधन झालं, गुरुवारी रात्री. त्या दिवशी मतदान पण होतं बघा. निधन होऊन झाल्यानंतर आता इतका आदर्श शिक्षक, आता कसं होतं, जो माणूस गोडवा आहे ना त्या माणसासाठी गावले तळतळ करतं. हा म्हणजे जात भेद, तुम्हाला सांगतो तुमचं पक्ष राजकारण ह्याच्या पलीकडचा जो माणूस असतो ना त्या माणसासाठी गाव हळहळलं. अत्यंत वाईट अशा प्रकारची बातमी गाव घरी कळली. ह्यांचं जे घर आहे ह्या घराच्या आजूबाजूला लोक साईड साईड काय अंतरा उभे राहायला लागले. आता ही राहीबाई यांनी हा प्रकारचा म्हणले बायकोला काय लगेच सांगू नका, ती नवरा बायकोचा एकमेकावर लय जीव आहे, त्यामुळे त्यांनी दक्षता घेतली, गा त्यांच्या घरच्या सांगितलं नाही. पण जे माणूस जाणकार आहे त्यांनी आयुष्य तीस चाळीस वर्ष प्रपंच केलेला आहे, पंचवीस तीस वर्ष, ती ते आपला नवरा दवाखान्यात नेला आहे आणि ही लोकं साईडला इकडे इकडे जाणं म्हणजे तिच्या छाती दसकून झालं. ती म्हणली, राहीबाई म्हणली, माझं मन तर काही बी चित्त, पण माझ्या नवऱ्याचं तर काय बरं वाईट झालं असेल म्हणून लोक ही लोकं का थांबायला त्यात, ही साईडला का थांबल्यात, शेजारच्या घरी थांबल्यात, मागच्या घरी थांबल्यात, इथं काय कोणी येईना. पण तिला त्याच्या गोष्टीची शंका आली. मग तिने फोन घेतला, ह्या पाहुण्याला फोन कर, त्या पाहुण्याला फोन, आपल्या भावाला फोन कर. ही आता ही सगळी मंडळी बॉडी समवेत होती, पण त्या ॲम्ब्युलन्समध्ये पी एमची प्रक्रिया करून घेऊन येणार होते. त्यांना सांगायची नेमकं काय झाले, कशी तब्येत, तुम्ही सांगा, तुम्ही बोलत का नाही. मग शेवटी त्याच्यातल्या तिच्या भावानी का तिच्या वडिलांनी असं सांगितलं, म्हणले कन्हैयालाल पाहुणं आपल्यात आता नाही येत, पी एम झाल्यानंतर आम्ही येतो. फोडला ना बाईने हा हंबारडा.
हंबारडा फोडला, पण तिने स्वतःला सावरलं. एक पाच मिनटं दहा मिनटं थोडी घरात गेली शांत. आणि अशा वेळेस अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते, येणारच आहे ध्यानात ठेवा. आपण कुटुंब वत्सल माणसं आहे, घरातल्या कुटुंबातली प्रत्येक व्यक्तीचं आपलं भावनिक नातं आहे आणि रक्ताचं नातं आहे. त्या व्यक्तीच्या बाबतीत हे आत्ताचं काळ असा आहे की सगळं उरकून अकरा वाजता नवरा गेला, संध्याकाळी त्याची बॉडी आली. असं कितीतरी वेळा झाले, रस्ते अपघात, विविध काही माणसाच्या जाण्याला काही हेच नाही राहिलं. आणि कोरोनापासून मरणसुद्धा स्वस्त झाले. कोणाची कुणाला ज्या घरातल्या व्यक्ती जातो त्याच घराला त्यांचं दुःख, बाकीचे असतात परदुःख शीतल असतं, त्यांना काही घेणं देणं नसतं, अशी मानसिकता लोकांची आहे. त्या राहीबाईने विचार केला, म्हणले नवरा तर आपल्याला मिळू शकत नाही, एवढा आपल्या आयुष्याचा जोडीदारच जर निघून गेला, मी तिच्या विचार करण्याची क्षमता सांगतो तुम्हाला, जोडीदारच निघून गेला, जगून काय करता. ती लघवीला जायची म्हणून जरा मागं घराच्या पाठीमाग गेली. कपाशीचं रान होतं, दोन तीन त्या याचण्या कपाशीच्या झाल्या होत्या, त्या कपाशीच्या पळाटी म्हणतात त्यांच्याकडं आमच्या कपाशीला. अर्धा लिटरची औषध मारायचं कीटकनाशक होतं, गाठा गाठा त्या राईबाईने अख्खं पेलं. नवऱ्याबरोबरच मारायचं असं तिला वाटलं आणि तिने ते मेलं. पण तिने आता तुम्ही एका बाजूनी जरी तुम्ही म्हणत असाल की बाबा त्यो कन्हैयालाल नव्हता तर तो सत्यवान होता आणि ही त्याची सावित्री होती, एक जीवानी प्रपंच. आता अशा ही चांगल्या स्त्रिया झाल्या, तुम्हाला सांगतो, अशा स्त्रिया घरोघरी आढळतात. पण एखाद्या बाईने जर इतकं चांगलं बनायचं जर ठरवलं तर तिचा नवरासुद्धा चांगला लागतो. कारण नवऱ्यानं रोज हिने म्हणायचं बाबा मी सावित्री बनते, आणि नवऱ्याने तिकडून संध्याकाळी नाईन्टी हाणून यायचं आणि तिला चोपायचं, हे हे शक्य नाही ना. म्हणजे प्रेम हे दोन्ही बाजूने असावं लागतं तर ते मिळतं. त्या कन्हैयालांनी तितकी काळजी आपल्या बायकोची, तितका सन्मान आपल्याला बायकोला लाईफमध्ये दिला असेल, त्याच्यामुळं हे बाईने त्याच्याशिवाय जगणं हे माझ्या दृष्टीने मुश्किल आहे असं तिची मानसिकता झाली. त्या बाईने सुद्धा औषध घेतलं. औषध घेऊन आले की ते फेसन वास म्हणलं की घरात म्हाताऱ्या माणसाने ओळखलं, त्यांनी लई आरडाओरडा केला, पाटकून लोकांनी दुसरी गाडी बघितली, हिला नेली. तिला मग वकायला लावलं, जरा गाडीत सगळं दुधासारखं पाणी पडायचं, औषधाचं काम लय बेकार, आदाड्या आकाऱ्या वाकाऱ्या द्यायची. पण आपल्या त्वचेचा, शरीराचा आणि जठराचा असा गुणधर्म आहे की जी वस्तू आज जाईन अत्यंत स्पीडने ती रक्तात शोषली जाते. फार भयानक. कारण रक्त कुठे आहे? नसा नसा ते रक्त एकदा का तुमचे हृदय, तुमचं किडनी, तुमचे लिव्हर, लंग्स, फुफ्फुस ह्याला गेलं ना, त्या ते जे क्रिया करणारे अवयव आहेत त्यांना ते डॅमेज करून फिनिश करून टाकतं. वाचूच शकत नाही पेशंट. एवढं जास्त क्वांटिटीमध्ये इतकं औषध घेतल्यावर निम्म्या रस्त्यातच त्या बाईने प्राण सोडला, राईबाईने. पाच मिनिटात तर ती बॉडी बी आली. दोन बॉड्या, दोन जीवांचं मिलन झालं तिथं. दोन तिन्ही जीव सोडला. नवऱ्याची पी एमची बॉडी आली ती.
नातेवाईकांना, घरच्यांना, गावाला हा विषय पचावूनच फार अगदी काही लोक डसा डसा रडले, तुम्हाला सांगतो ते ब- हे बघून. मग ह्यांनी असं डोकं झालं की बा ह्यांनी इतकं एकमेकावर प्रेम होतं ना, तर एकाच सरणामध्ये त्यांना पेटावलं. आणि काल अग्नी दिला आहे, आज शुक्रवार, गुरुवारी एक वाजता अग्नी खामकरवाडी या ठिकाणी दिला दुपारी एक वाजता. आणि एकाच एकच चित्र रचली आणि ते नवरा बायको उजवी डावी म्हणतात त्याला, उजव्या बाजूला नवरा डाव्या बाजूला, असं अंतिम शेवटच्या क्षणाला त्यांना निरोप देण्यात आला. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की राहीबाईने जे केलं हे चुकीचं केलं, तुम्हाला सांगतो. ती जी मुलं आहेत त्यांची, त्यांचं छत्र, आता ही गाडीचं एक चाक तर समजा गेलं, खून नाही झाली घटना, बापाचा आणि आईचा दोघांचा रोल त्या राहीबाईने स्वीकारायला पाहिजे होता. जे नशिबात आहे ते स्वीकारून धाडसानी, ही भूमी अशा लोकांची आहे की राणी लक्ष्मीबाईंनी पाठीला बाळ बांधून लढा दिला आहे, तुम्हाला माहिती. हां, आणि त्याच्यानंतर तिची हत्या झाली आहे, पण बाळ पाठीला लावून तलवार घेणाऱ्याची ही भूमी आहे. त्या स्त्रीने हार मानली, बावनेच्या आरे वाहत गेली आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू आला. तिची जी मुलं आहेत दोन, ह्यांना मरेपर्यंत हा घाव त्यांना त्याच्या हृदयात ठेवून त्यांना जगावं लागेल, अशी परिस्थिती. त्याच्यामुळं ज्या वाईट स्त्री आहेत किंवा आजही ज्या स्त्रियांनी आपल्या नवराशी गद्दारी करतात, आजही ज्या मुलींची लग्न झाल्यात, नवरा कामावर गेल्यानंतर फोनवर प्रियकराशी, शाळेतल्या बॉयफ्रेंडशी किंवा अनेक असे अनैतिक संबंध ठेवतात, त्या त्यांनी थोडंसं ह्या राहीबाईचं थोडं शिकायला पाहिजे त्याच्यापासून, किंवा त्याचं तिथं काय असेल ते आदर्श घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. लय बावण्याच्या भरात तुम्ही वाहून गेला म्हणजे तुम्ही लय उलटं ह्या लफड्या करणाऱ्या बायांना ही माहिती नाही की तुम्ही कवर वाचता आणि तुम्ही एक दिवस, दोन दिवस, महिना, दोन महिने, वर्ष, तसे पण यम तुमच्या प्रतीक्षित आहेत, हे विसरू नका तुम्ही. आणि त्या यमाच्या दूतांच्या तावडीत गाणं गावायच्या अगोदर हा विषय तुम्ही सुद्धा अनैतिक संबंध सोडून द्या. मी पुरुषांना तर सावध करतोच आहे, पण बायांना सुद्धा सांगतो, गद्दारी करून विश्वासघात करून मिळणारं सुख तुमचा कधी घात करीन तुम्हाला पण कळणार नाही. ह्याच्यातून ह्या गे सत्यवान सावित्री हे दोघं जण गेले समजा इहलोकीच्या प्रवासाला, त्यांच्या आत्म्यास आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. आणि अशी घटना घडायला नाही पाहिजे. नवरा अचा अचानक जाण्यानंतर कितीही प्रेम असू द्या, पण त्या नवऱ्याच्या आत्म्याला सुद्धा वाईट वाटलं असेल की बाईने माझ्या पश्चात की ह्या दोन मुलांचे संगोपन, ती जबाबदारी, त्यांची लग्न, हे सगळं करायला पाहिजे होतं. त्यांना ते त्या समाधान वाटलं असं, पण या गोष्टी समाधान नव्हतं. असं भावनेच्या भरात आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.